तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचं मित्र, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपला Daily Vlog Day 7. तर आज आपला सातवा दिवस आहे डेली व्लॉगचा. सहावा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, जो तुम्ही जाऊन बघू शकता युट्यूब चॅनलवर. आज आपला सातवा व्हिडिओ आहे आणि आज आपला सुरुवात आहे. तर आज संडे, संडे असल्या कारणाने आपण कुठे गेलो नाही फिरायला आणि आज आपण घरीच आहे. तर घरी असल्या कारणाने आज आपण स्टीम घेऊया. स्टीम, माझं स्वतःचं स्टीम आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. बघा, हे असं स्टीम आहे. तर अशा रीतीने आपला स्टीम रूम आहे हा. असा स्टीम मी बाहेरून परचेस केला होता माझ्या स्वतःसाठी, जिममध्ये नव्हतं म्हणून. हे आपलं असं हीटर मशीन आहे, याला आपण 50 टेम्परेचर लावलं आहे आणि असं टेम्परेचर होणार. आणि असं हे इथून झालं, इथून झाल्यानंतर असं कनेक्शन दिलं आहे आणि असा मध्ये हा सेटअप आहे आपला. मध्ये सेटअप लावल्यानंतर इथून हा आउटलेट आहे, म्हणजे हा याचा इनलेट पॉईंट आहे. इथून स्टीम होऊन हा इथून येणार, इथून आल्यानंतर इथं आणि इथून आल्यानंतर या टेबल खालनं बघा हवा अशी निघणार, म्हणजे स्प्रेड होणार इथं आणि असं स्टीम घेणार आहोत आपण. आणि अशा रीतीने आपला हा रूमचा हे दिसतो, स्टीम बनवलेला आहे. म्हणजे एव्हरी संडे मी स्टीम घेत असतो इथं. तर अशा रीतीने आता आपण स्टीम वगैरे घेऊया. स्टीम घेतल्यानंतर मिनिमम आपण 20 ते 30 मिनिटाचा स्टीम घेऊया. स्टीम घेतल्यानंतर मग आपण आजची तयारी करून मग कामावर जाऊया. आज आपण सुट्टी नाही घेत, तर आज कामावर जाऊया. उद्या सुट्टी घेऊया. उद्या म्हणजे मंडेला, मंडेला सुट्टी घेऊन आपण सिंहगड फोर्ट एक्सप्लोअर करूया उद्याच्या ह्याच्यात. तर आता आपण स्टीम वगैरे घेऊया. आता टेम्परेचर होते मशीन, टेम्परेचर झाल्यानंतर जसं हवा आली मग आपण आत बसूया आणि त्याच्यानंतर स्टीम घेऊया. मध्ये तुम्हाला मी दाखवतो स्टीमचं कसं हे होतं. हे आम्ही सेटअप घेतला होता टोटल 5000ला, ॲमेझॉनवर हा भेटतो. तर मी 5 का 6 हजारला स्टीम घेतला होता. याचे घेण्याचं कारण म्हणजे मी ज्या जिमला गेलो होतो त्या ठिकाणी गेल्या असल्या कारणाने तिथं मी स्टीमचं पण मेंबरशिप घेतलेली होती. पण कधी पण मी तिथे गेलं असल्या कारणाने एकच असायचं की सर मशीन बंद आहे, मशीन बंद आहे, मशीन बंद आहे. मग मी वैतागून स्वतः माझं स्वतःचा स्टीमचं घेऊन टाकलं. आणि आता बघा हळूहळू बहुतेक निघते स्टीम. तर बघूया, अजून टेम्परेचर झालं नाही, तर बघूया. तर I hope so तुम्ही कालचा व्हिडिओ जाऊन बघू शकता, जो Daily Vlog Day 6 आता तो मी कालचा अपलोड केलेला आहे. त्या ठिकाणी थोडी गप्पा मस्ती मजा मस्ती केलेली आहे, तो पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आजचा सातवा दिवस आहे. तर आजच्या सातव्या दिवसमध्ये काय धमाल होणार आहे ते तुम्हाला सगळ्या या व्हिडिओमध्ये मी दिसणार आहे. तर I hope so तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. तर लाईक करा, शेअर करा. तर चला घेऊया आता स्टीम. असं बघा, स्टीम वगैरे जे जे टेंट आहे ना ते आता असं बनवून ठेवलं आपण. आता बच्चा झोपला आहे म्हणून आपल्याला खूप सावकाश आणि हळू आवाजात बोलावं लागतं आहे. आता आपलं स्टीम वगैरे घेऊन झालं आहे, ठेवून दिलं. एवढं साधन सिम्पल आहे की छोटं पण होतं आणि मोठं पण होतं. आता आपण ठेवून दिलं, स्टीम झाला आपला आणि आता आपण खाऊन जाऊया. तर असं आपलं भूत उठलेलं आहे. भूत याचे भूत भूत झिंग चिक चिक झिंग चिक चिक चिक. भूत उठलेलं आहे. आता आपला आउटफिट रेडी झालं आहे, आता आपण निघूया कामाला.
कसं करतो तुमका? शेरा बघा, ब्लॉग बघतोय बॉक शेरा. आपलं युट्यूब चॅनल आहे आणि त्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं ब्लॉग आहे Rahul Vankhede ब्लॉग आणि शेरा बघतोय. आज आपली शांतता आहे, संडे, तर आज धंद्याचा दिवस आहे कॅफेवर. आमचं कॅफे सर्वेशा कॅफे, जो की हिंजवडी फेज 2 मध्ये आहे. कॅफे सर्वेशा या नावाने आहे. तुम्हाला दिसत काचेवर दिसतं का बघा नाव, या काचवर दिसतोय सर्वेशा कॅफे. आणि अशा रीतीने आपला कॅफे चौपाटी. संडे म्हटल्यावर शांतता असेल. छोटू बोल, क्या बोल रहा है छोटू?
आपको ये वीडियो में सर आपका कमेंट नहीं आ रहा है, तो क्या कमेंट सेक्शन नहीं आ रहा।
दिखा जरा, कमेंट सेक्शन नहीं आ रहा है। हमारा छोटू का प्रॉब्लम है बहुत बड़ा, तो हमने
हमने कर दिया, हमने कर दिया।
तो ये वीडियो है तो इसको कमेंट करना है.
कमेंट
तो ये वीडियो, अबे ये देखना छोटू, ये वीडियो पे आया ना तू, ये देखना यहाँ पे टिप्पणी करे और यहाँ टिप्पणी में टिप्पणी पे क्लिक करे, ऐसा हो गया.
करें करें। हाँ, अपना धनराज भाई आ गया.
हुआ क्या? धनराज भाई आ गए. धनराज धनराज धनराज, दो शब्द कुछ और. हे बघा, हे टर्फ आहे आणि या टर्फला पवेलियन बनलंय बघा असं. इथं बसणार. आता याला ओपन कसं करणार ते माहित नाही, पण असं दिसतं बघा इथं. आणि हे आपलं टर्फ आहे. आपलं म्हणजे आता माझं नाही आहे, पहिले मी बघत होतो, आता नाही आहे. आता आमचे ओनर स्वतः चालवत आहे त्याला. हे कटिंगचं शॉप आहे आणि या शॉपला 3 कनेक्शन एका मीटरवरून दिलेलं आहे. आता आपण बघूया एक मीटरवरून 3 कनेक्शन कुठले आहेत. कुठलं मीटर होते?
हेच आहे सर.
कुठलं?
हा.
या मीटरला कुठल्या मीटरला कनेक्शन गेले? पट्टी काढ बरं. ते बस बारला गेला असेल, ते बस बारला गेला असेल.
तो दो ना दो.
तो तर आज आहे संडे. संडे असल्या कारणाने आमच्या चौपाटीत आज गर्दी बघा. कस्टमर क्राऊड खूप जोरात येणार आहे आता, कारण की आताशी अभी कितना बजे धनराज? धनराज टाइम कितना होता धनराज?
8-10 हो चुके हैं अभी.
8-10, 8-10 वाजलेले आहेत. आताशी एवढी गर्दी बघा, गाड्या बिड्या एकदम फुल झगमग झगमग भरणार आहे आता चौपाटीत, जोरात भरणार आता बघा. आपल्या चौपाटीत पाण्याचे ATM सुद्धा आहे बरं, कोणाला जर लागलं ना 10 रुपयामध्ये 20 लिटर आहे, ठीक आहे, तर येऊन इथून भरून जा. ये हमारे चौपाटी का एक दूसरा मैनेजर है जिसका नाम पुष्पेंद्र है. पुष्पेंद्र, पुष्पेंद्र क्या करे?
ये सौंप लाया भाई आपके लिए.
देखो सोप लाया. सोप का क्या फायदा है पुष्पा भाई?
पेट सफा हर रोग दफा.
भाई का पेट देखा क्या? दूसरा महीना चल रहा है भाई का, ऐसा लग रहा है.
<laughs> बाय म्हणजे आता थोड्या वेळापूर्वी मला सांगत होता की रशियाचं तिकीट काढा, रशियाला जा म्हणून फिरायला. आम्हाला रशियाचा स्टॉपच सापडत नाही कुठे. ना पुष्पा भाई, क्या हुआ रशिया का? रशिया के बारे में कुछ जरा दो शब्द. ये पुष्पा भाई, ये ना ये जीजा है एक का, ये धनराज है, ये साला है और ये जीजा है. एक चौपाटी में दोनों काम कर. हमारे चौपाटी के बॉडी गार्ड है.
बॉडी दिखाओ दादा, बॉडी बॉडी दिखाओ,
पुस्तकालय,
बॉडी दिखाओ दादा, दादा बॉडी
देखते कैसे हो।
कैसी है?
इनकी शॉप है पुस्तकालय.
इनकी शॉप है पुस्तकालय.
हाँ, ये ज्ञान बांटते हैं और लोग शराब बांटते हैं, बट ये ज्ञान बांटते हैं.
इनकी बॉडी देखिए कैसी बॉडी है. ऐसी बॉडी बनाने की मुझे. दिन में क्या खाते हो? आपकी सेहत का राज कुछ बता सकते हो?
चने खाते हैं.
मुंह में दुनिया भर का गुटखा भरा हुआ है और बोले चने खा रहे हैं. आता आपण चौपाटीत बसलोय. आज गाणं वगैरे काही लावलेलं नाही बघा. आमचे स्पीकर असे लावलेले आहे, इथे दिसतात बघा. हे स्पीकर आहेत आमच्या चौपाटीचे, जे सराउंड इको साऊंड देत असतात. बुकवाल्याचे शॉप, ये बुकवाला बॉडी बिल्डर ये बैठा है और ये हमारा मैनेजर,
अरे मैनेजर दादा
ये मैनेजर बैठा है और ये चौपाटी अपना चल रहा है.
मालूम है क्या?
पाल वीडियो देख रहा है, देखो कल का ब्लॉग पाल दिख रहा है और पाल पे डिस्कशन चल रहा है सारा. तो ये पाल है, पाल वीडियो देख रहा है. पाल, कैसा लगा कल का वीडियो?
बहुत अच्छा है.
बहुत अच्छा है, बहुत अच्छा है. आज संडे है. धनराज क्या बोल रहे धनराज?
कुछ नहीं दादा, अभी कल आपने जो वीडियो डाला है, ब्लॉग डाला है, काफी अच्छा लगा. आज काफी अट्रैक्टिव हुआ आदमी वो वीडियो पे.
<laughs>
और मैं फिर से आज ब्लॉग डालने वाला हूँ फिर से, और पब्लिक को दिखाना चाहता हूँ कि हमारे कॉम्प्लेक्स में कैसी भीड़ है और कैसी नहीं. मिलते हैं नेक्स्ट वीडियो के साथ.
अरे बँडे डैंग डैंग डैंग. धनराज ने फुल मोटिवेटली बोल दिया है आज. अब मैं भी मोटिवेट हो गया हूँ. अभी धनराज के पास मोबाइल दूंगा, धनराज आपको पूरे चौपाटी की सैर कराएगा. चलो देखो धनराज गो पूरी.
हमारे पाल भाई आ रहे हैं बात करते हुए. और कल सैटरडे था और नॉर्मल क्राउड था, आज संडे है और काफी भीड़ आ रही हो चुकी है अभी. और देखते हैं अभी हमारे राहुल सर बैठे हुए हैं, अभी डिस्कस चालू है, वीडियो वगैरह ब्लॉग वगैरह चल रहे हैं अभी. और बैठे हुए ओके, अभी चॉकलेट हमारे सर खा रहे हैं, अभी देखते हैं.
कुठलं इंटरेस्टिंग आहे. हे आमचे वेफल शॉपचे मालक आहेत. आमचे वेफल शॉपचे एकुलते एक करता धरता करविता. ते कॉर्नरला जे वेफल शॉप दिसते ना तुम्हाला, बेल्जियम वेफल्स, त्याचे ओनर आहेत हे. आमच्याकडे आलेले आहेत. ते म्हणतायत की सर जरा बघा काहीतरी आमच्याकडे लक्ष द्या. मी म्हटलं तुमच्याकडे लक्ष आहे, यंदा उभं राहतो मी इलेक्शनला.
ओके.
सरांना म्हटलं राहा इलेक्शनला उभं, तर सर म्हणताय हिंजवडीच्या इलेक्शनला, पण आता त्यांचं जे वोटिंग कार्ड आहे ते भोसरीला आहे. तर बघूया इकडे त्यांचं होतंय का, आपण त्यांच्या उमेदवारीसाठी अर्ज वगैरे करूया. तर उद्या भेटूया आपण त्यांच्या अर्जासाठी. सगळ्यांनी सहगर्दी सहपरिवार सगळ्यांनी जमा म्हणजे अर्ज करूया. तुम्ही किती वाजता येणार सर उद्या उमेदवारीचा फॉर्म भरण्यासाठी?
ओके.
उद्या मी लातूरमध्ये आहे, तिथं इलेक्शनचा फॉर्म भरतोय.
तर आपण व्हॉट्सअपवर यांचा फॉर्म व्हॉट्सअपवर भरूया. तर सगळ्यांना मी लिंक पाठवेल, त्याच्यावर तुम्ही आपले मत मांडा आणि सरांना बहुमत मतांनी विजयी करू आपण.
हो. ओके.
तर ये गाइस, आज है संडे, बोला आज छोटू छोटू भी आजा वीडियो में, आज इधर आजा छोटू छोटू दोनों मिलकर अपन ये बनाएंगे.
हेलो गाइस, कृपया
कृपया हाँ बोल.
ये आईडी को फॉलो करो, शेयर करो, कमेंट करो.
और
और क्या हो?
क्या बोला छोटू? अरे क्या है यार छोटू. तर आजचा संडेचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करूया. तर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला असाच सपोर्ट राहू द्या. तर भेटूया उद्या नवीन धमाकेदार अशा ब्लॉगला. तर आजचा ब्लॉग इथे संपवूया आपण. आज संडे, आज कॅफे फुल जोरात चाललाय. आता कस्टमरचं थोडं रिलॅक्स झालेलो आहे आपण. रिलॅक्स होय की नाही?
हाँ, कस्टमर अभी चालू है,
कस्टमर चालू है, चालू है, थोड़ा बहुत थोड़ा बहुत चालू है. तो हमारा शेरा भाऊ ताप गया है, वो ताप गया है, क्या मालूम उसका चिकन टाइम पे नहीं आया है, तो देखते हैं क्या बोलते शेरा भाई.
वो झगड़ा कर रहे हैं चिकन के लिए.
वो झगड़ा चिकन के लिए वो काम छोड़ने के बात कर रहा है. <laughs> वो देखते हैं अपन लोग.